New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील सांगली मार्गावरील जैन गोसावी अपार्टमेंटमधील बंद फ्लॅट आणि एका कार्यालयाचा कडी कोयंडा उचकटून चोरट्यांनी रोख रक्कम आणि चांदीच्या दागिन्यांसह सुमारे आठ लाखांचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी संजय संपत चारी यांच्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. इचलकरंजी येथील सांगली मार्गावरील महालक्ष्मी नगरमधील जैन गोसावी अपार्टमेंटमध्ये संजय चारी यांचे आई वडील वास्तव्यास आहेत. त्यांचा हा फ्लॅट शनिवारी आणि रविवारी बंद होता. ही संधी साधून चोरट्यांनी फ्लॅटचा कडीकोयंडा उचकटून घरातील दोन वेगवेगळ्या ठिकाणच्या दोन तिजोऱ्यांचे लॉक काढून चांदीच्या चार समई, चार वाट्या, चार ग्लास आणि रोख साडेपाच लाख रुपये असा सुमारे सहा लाखांचा ऐवज लंपास केला. तर या फ्लॅटच्या शेजारीच प्रेमसिंग सोलंकी यांचं कार्यालय आहे. या कार्यालयातील लोखंडी कपाटातील चांदीचे आठ कॉईन आणि रोख पावणे दोन लाख रुपये असा सुमारे दोन लाखांचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी संजय चारी यांच्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. दरम्यान दोन ठिकाणी धाडसी चोरी झाल्यानं श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. मात्र हे श्वान काही अंतरावरच जाऊन घुटमळले.